हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचे माझ्या Dreamy vibes by Shraddha YouTube चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आत्ता आली आहे मुलीला शाळेतून सोडून आणि आता यानंतर बघूया काय आहे आजचं रुटीन. आज नाश्त्याला आलू पराठा आहे. आज चिल्ड्रन्स डे असल्यामुळे मुलींना काहीतरी स्नॅक्स द्यायचं होतं, नाहीतर मुलींच्या शाळेत कंपल्सरी पोळी भाजीच आहे, पण आज वेगळं काहीतरी चालेल म्हणून त्यांना आलू पराठा दिला डब्याला. आणि आज आम्ही पण नाश्त्याला आलू पराठाच खाणार आहोत. आलू पराठा आत्ता गरम करायला ठेवला आहे, म्हणजे मी करून तरी गेले होते सकाळी, पण म्हटलं आल्यावर गरम करून तव्यावर जस्ट खाऊया. मग आल्यावर काय होतं की परत करायचा कंटाळा येतो आणि आल्याला भूक पण लागलेली असते खूप. मग आल्यावर पटकन तोच गरम करून घेईन आता आणि तो खायला घेईन आणि खाल्ल्यानंतरचं मग रुटीन बघूया. आत्ता तरी सध्या नाश्ता करून चहा घेईन थोडासा. आज सकाळी चहा नाही घेतला आहे मी, बघूया आता काय. आणि आज देवाची पूजा मिस्टर असल्यामुळे तेच करून गेलेत, पण आज आमच्या देवांना फुलं नाही मिळाली आहेत, कारण फुलं आणायची मीच विसरले होते काल. शक्यतो मिस्टर घरी असल्यावर ते मंगळवारी आणि शुक्रवारी पूजा करतात. त्यांनी पूजा केली की मला मग टेन्शन नसतं, मग मला आल्या आल्या खायला मिळतं. नाहीतर मग पूजा आंघोळ करून पूजा करून खायला मग थोडासा वेळच होतो नाही का. आणि आता थंडी तर एवढी पडली आहे ना मैत्रिणींनो, काय म्हणजे बाहेर जाताना कंपल्सरी आता जॅकेट घातल्याशिवाय बाहेर पडावं वाटत नाही. आणि गाडीवर जरी जायचं म्हणजे तरी मुली गाडीवर जायचं म्हणलं तरी म्हणजे एवढी थंडी वाजते सकाळी सकाळी, नको वाटते आता सकाळी सकाळी गाडीवर जायला पण. तर आता इथे आलू पराठा झालेला आहे गरम, आलू पराठा खाऊन घेईन, त्याबरोबर चहा पण ठेवला आहे. पराठा असेल तर चहा, पराठा आणि चहाबरोबर जरा छान वाटतं खायला. बघू आता दोन्ही एकत्र खाऊन घेईन आणि खाऊन मग बघूया पुढे काय आता कामं दिसत आहेत. कामं तर तशी खूप आहेत. आणि हे बघा मैत्रिणींनो, हा जो डबा आहे ना, हा डबा तो मी मिस्टरांसाठी पॅक केला होता सकाळी, त्यांना ऑफिसला जायचं असतं म्हणून. जेव्हा मी स्वतःला सोडायला जाते ते स घरातून साडेआठ पावणे नऊला निघतात आणि मला घरी यायला सव्वा नऊ होतात. सो ते माझ्या आधीच घरातून निघतात, म्हणून हा डबा मी त्यांच्यासाठी पॅक करून रोज ठेवत असते. ते जाताना फक्त घेऊन जातात. आणि आज काय झालं आहे बघा, डबा विसरला आहे त्यांच्याकडनं आणि सकाळी ब्रेकफास्ट केला आहे, पण आता दुपारी त्यांना बाहेरचं जेवावं लागणार आहे. तर बघूया काय, मी त्यांना केला होता फोन, तर ते म्हणाले की घाई झाली आणि चुकून डबा विसरला आहे. सो आता काय ऑप्शन नाही, ठीक आहे बघूया आता काय.
आणि हे बघा, या या झाडाचं नाव काय आहे हे मला माहिती नाही, पण ते इतकी छान ग्रोथ होती आहे ना त्याची. त्याचबरोबर इथे इथे या कुंडीत तुळस होती, ती तुळस पूर्ण गेली आहे आणि मला तर तुळस आणायची आहे नवीन. जर तुळस नसेल ना तर कसं तरी वाटतं. पण ना मंडळी, तुळस टिकतच नाही आहे माझ्याकडे, म्हणजे माहिती नाही का. त्यासाठी काय उपाय असेल तर सांगा. म्हणजे मातीमध्ये काय मिक्स करायचं असेल किंवा काही वेगळं घालायचं असेल ना तर नक्की सांगा. आणि हे जे जास्वंदीचं झाड आहे ना ते मी गावाकडून आणलं होतं. ते आता आणून कमीत कमी एक दीड वर्ष झालं आहे. तर ते एवढं त्याला चांगल्या ब्रांचेस आलेल्या आहेत, पण फुलं यायची तरी वाट बघत होते मी, अजून तरी त्याला फुलं आलेली नाही आहेत. पण आज हे बघा, म्हणजे मी पण बघितलं नव्हतं, इथे तुम्हाला माहिती नाही दिसतंय का नाही ते, ही अशी एक कळी आली आहे इथे त्याला. आणि हे जे मोगऱ्याचं झाड आहे ते पूर्ण गेलं होतं, तर ते आता नवीन त्याला पालवी फुटते. आणि हे हे जे झाड आहे याला काय म्हणतात आता माझ्या या फुलाचं नाव नाही लक्षात, कन्हेरी I guess. तर ते ते पण पूर्ण गेलं होतं आणि ते आता आपोआपच एवढं छान झालं आणि त्याला काल दहा बारा फुलंसुद्धा आली होती. त्यानंतर हे इथे कोरफड आहे, इथे एक मनी प्लांट आहे आणि इथे एक हे असं लिंबाचं एक झाड आलं आहे आपोआपच आणि त्यात एक टोमॅटोचं सुद्धा आलं आहे. हे चिनी गुलाब आहे. आणि इकडं ना मी वांग्याचं बी टाकलं होतं तर त्याचीही रोपं आली आहेत. ती पण आम्ही जेव्हा दिवाळीला गावी गेलो ना तेव्हा ती पूर्ण जळून गेली होती रोपं, तर ती अशी फुटली आहेत. आता बघू त्यातून काय होतं ते. आणि हे गुलाब तर मैत्रिणींनो पूर्णच गेले, मला इतकं वाईट वाटतंय ना, त्याला इतकी छान फुलं येत होती. हे बघा अजूनसुद्धा एक फुल दिसतंय त्याला, ते पूर्ण जळून गेलं. तर त्याच्यात होप्स पण नाही आहेत, म्हणजे खाली त्याला हिरवं पण नाही आहे की काय असं परत फुटेल नवीन पालवी म्हणून. बघूया आता परत एखादं झाड लावेन मी. मैत्रिणींनो, आज आहे चिल्ड्रन्स डे, तर चिल्ड्रन्स डेच्या सगळ्या मुलांना खूप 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 शुभेच्छा. आपल्यालाही होता येईल का हो परत चिल्ड्रन्स? मला तर खूप इच्छा आहे पुरत पुन्हा चिल्ड्रन्स व्हायची, पण हे आता शक्य नाही आहे. तरी पण आपण आपल्या मनाने आपण चिल्ड्रन्सच आहोत असं राहूया. बालपण हे खूप वेगळं असतं. बालपणात जी मज्जा करता येते ना ती मोठं झाल्यावर कधीच करता येत नाही. तेव्हा वाटतं की आपण कधी मोठे होऊ.
म्हणजे मला तरी असं तेव्हा वाटायचं, मी जेव्हा शाळेत होते ना तेव्हा वाटायचं बापरे, आईला वडिलांना काही म्हणजे अभ्यासाचं टेन्शनच नाही आहे काही, त्यांना फक्त उठायचं, काम करायचं, जेवायचं, झोपायचं, हे एवढंच आहे त्यांना. आपल्याला तर अभ्यास पण करावा लागतो, शाळेत पण जावं लागतं, अभ्यासाचं टेन्शन पण आहे, उद्या शाळेतून सरांनी होमवर्क पण मागितला आहे, हे सगळं वाटायचं तेव्हा. आणि ह्यांना तर काहीच नाही, मोठी लोकं किती हुशार असतात, त्यांच्याकडे पैसे पण असतात, काम केलं की पैसे येतात, हे कशाला शिकायचं हे असं मला वाटायचं. पण ना जसं आता कळतंय ना तसं मला वाटतंय की नाही, लहानपणच बेस्ट होतं मैत्रिणींनो, लहानपण खरंच बेस्ट होतं. आता काहीही नाही आहे, आता आपण फक्त जगतोय मैत्रिणींनो. असो, चला तर आहे त्यात पण आनंदी राहूया. आनंदी राहायला शिकायचं आहे आपल्याला मेन म्हणजे. बघूया आता काय, असं काही नाही की आपण म्हणजे कामच करत राहिलं पाहिजे सर, कधी कधी आपण मुलांसारखं राहूया की काय हरकत आहे, हो की नाही. असा एखादा दिवस जगूया की नाही मला आज मुलांसारखं वागायचं आहे, हट्ट करूया कुणाकडे तरी, मला जेवायला दे, मी नाही अभ्यास करणार, मी नाही आज काम करणार, असं आपण पण करू शकतो. करूया एक दिवस. मी तर नक्की हे ट्राय करणार आहे आणि ज्या दिवशी मी असं ट्राय करेन ना काहीतरी, त्या दिवशी मी ते नक्की शेअर करेन तुमच्याशी. असो, चला आता घरातली खूप कामं राहिली आहेत. आता नाश्ता झाला आहे, चहा घेऊन झाला आहे, अंथरुणं काढायची आहेत, त्यात त्या मैत्रिणीचा पण फोन आला की तिच्याकडे ये म्हणून. बघू आता घरातील घर सगळं जरा आवरते, स्वच्छ नीटनेटकं करते आणि मग तिच्याकडे चहाला जाते. तिथे गेल्यावर दाखवीनच, म्हणजे ती जर कॅमेरा फ्रेंडली असेल ना तर तिला मी नक्की तुम्हाला दाखवेन की ती कशी आहे ती. आणि ना मैत्रिणींनो, मला ना खरं तर व्यायाम सुरू करायचा आहे, पण व्यायाम काय करणं होतच नाही. मी रोज फक्त सकाळी साडेपाचचा अलार्म लावते, पाच साडेपाचचा, आणि ना तो अलार्म बंद करून मी पुन्हा झोपते मैत्रिणींनो. मला इतकं गिल्टी फील होतंय ना की मला नाही हे करायचं आहे. हे बघा गाल कसे चब्बी चब्बी झालेत सगळे. दिवाळीनंतर मी सगळं सोडलंय, म्हणजे व्यायाम सोडलाय, सगळं सोडलंय, गोड खाणं सुरू झालंय पुन्हा. आणि आता थंडीची तर भूक पण लागतीये. तर <laughs> आत्ता मी जेव्हा मुलीला शाळेतून सोडून येत होते ना तेव्हा मला तिथे एक बोर्ड दिसलेला, तर तर त्यांची ॲनिव्हर्सरी ऑफर आहे. तर मी तिथे आत्ता फोन केला होता, आता बघू तिथे जाऊन यावं म्हणते उद्या. काय होतं की जेव्हा आपण पैसे देतो ना तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते नाही का. आणि आता मी रोज साडेपाचचा अलार्म लावते, पण मी अलार्म बंद करून मी परत झोपते. पण तेच जर मी पैसे भरले असतील ना तर मला असं वाटेल की नाही मी पैसे भरलेत आणि मी गेलं पाहिजे. तर बघू आता काय सुरुवातीला <laughs> कसं कसं होतं आहे मॅनेज, शक्यतो तरी जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
स जेव्हा मुलीला शाळेतून येते, सोडून येते ना सकाळी सा दहा साडेदहाला, तर तेव्हा मी जाईन असं म्हणतीये. बघू आता काय होतं ते माहिती नाही अजून. मी सांगेन तुम्हाला जे काही अपडेट्स असतील ते. आणि ना हे बघा, बघू शकता, आज ना सकाळी शाळेत जायला उशीर झालेला. म्हणजे ॲक्च्युली असतं पावणे नऊ रिपोर्ट टाईम, पण आज मला घरातच आठ पस्तीस वगैरे झालेले आणि शाळेत पोचायला वीस मिनटं लागतात. म्हणजे गाडीवर जरी फास्ट किती गेलं तरी रस्त्यात सिग्नल वगैरे लागतात. तर हे सगळं आज असंच राहून गेलं आहे. तर ते आता मी आवरते आणि मग नंतर भेटूया आपण. तर आत्ता सगळं आवरून घेतलं, अंथरुणं काढून घेतली. शक्यतो आम्ही बेडवर नाही झोपत आहे, कारण मुली लहान आहेत ना, म्हणजे त्यामुळे त्या पडू शकतात इकडे इकडे. तर बेडवर नाहीच झोपत आहे आम्ही सध्या तरी. बघूया आता. तर असो, ताई आलेले आहेत धुणं धुवायला आणि मी आता हे कपडे स्टँडवरचे घेते काढून. काल काय जास्त कपडे नव्हते, थोडेच होते. आणि आज असं आता असं झालं की कपडे खूप पटकन वाळतात, म्हणजे सकाळी धुतले ना तरी ते संध्याकाळी काढता येतील इतके पटकन वाळतात. तर चला कपडे काढून घेते, भेटूया. मी म्हणलं कपडे काढलेच आहेत तर ते लगेच फोल्ड करून ठेवून देऊया, कारण ना परत एकदा कपडे फोल्ड करायचे राहिले की ते तसेच राहून जातात दुपारपर्यंत. मग दुपारी मुलीला शाळेतून आणायचं आणि मग आज आज नाही आहे मुलीला आणायचं, तिचे काका आणणार आहेत, पण तरीही कामं वेळच्या वेळी झाली ना की बरं असतं. तर आत्ता कपडे फोल्ड करून घेतले आणि ज्याचे त्याचे कपडे ज्याच्या त्याच्या कपाटात ठेवून देते, म्हणजे ते व्यवस्थित आत जातील. आणि ना मैत्रिणींनो, एक वॉलड्रॉब ऑर्गनायझेशनचा पण एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. थोडा वेळ लागेल पण नक्की घेऊन येणार आहे. बघूया आता तो कधी होतोय तो. आणि <laughs> मला तुम्हाला एक दाखवायचं आहे, एक मिनटं थांबा मी दाखवते. हे बघा, हे माझ्या हातात काय असेल गेस करा तुम्ही. तर ना हा होता माझा चॉपिंग बोर्ड आणि मी भांडी लावत होते वरती शेल्फवर आणि या शेल्फमध्ये अडकवलेला असतो. तर ना तो मी अडकवला आणि कसा काय अचानक पडला मलाच कळलं नाही. आणि पडला आणि त्याचे असे दोन तुकडे झालेत अक्षरशः. म्हणजे काय आता हे याचं काय करायचं मला काय कळलं नाही. चला तर मग आत्ता आली आहे मैत्रिणीकडून. ब्लॉग आता इथेच एड हे करूया, संपवूया. हे होतं माझं आजचं सकाळचं रुटीन.
तर आजचं सकाळचं रुटीन कसं वाटलं? आणि ना मैत्रिणींनो, आज मी पहिल्यांदाच कॅमेरा फेस केला आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग आजचा आवडला असेल तर नक्की ब्लॉगला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की मला मोटिवेशन मिळणार आहे नवीन नवीन ब्लॉग बनवण्यासाठी आणि प्रोत्साहनसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो bye, stay happy, stay healthy healthy. आणि हे बघा ऊन इतकं सुंदर आलं नाही, मी आता थोडा उन्हात बसणार आहे आणि त्याच्यानंतर ब्लॉग एडिट करायला घेणार आहे. चला बाय बाय.